Hey guys, morning. खूप थंडी आहे, खूप खूप आखडलाय पूर्ण हात. सो आज आपण पेटवणार आहे चूल. So let's go. माझा फर्स्ट टाइम आहे, मी कधीच पेटवू नाही शकलो अजून. आजपर्यंतचं रेकॉर्ड आहे. ही राख कशी काढून घ्यायची बाजूला आणि मी बघितलेलं आहे फक्त. थंडीमुळे काय बोलता पण येत नाही. ते असं एक लाकूड, असं एक लाकूड, असं एक लाकूड, इथे शेणकूट, शेणकूट हे एखादा बॉक्स, एखादी पातळ प्लास्टिक काय आहे, तेलाचं सगळा माल ठेवला इथे, बॉक्स अँड ऑल. ओके, काडीवाटी. Let's see. So finally एवढं तर पेटवलं. बघूयात कितपर्यंत राहतं. थोडंसं अजून काहीतरी टाकावं. एखादं लाकूड एक्स्ट्रा. फायनली एक कागद राहिला तर राहिला कागदात.
आणि मोस्टली खूप प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, because सुका आहे ना, तर इझिली होऊ शकतो. चिकटणार तो कागद प्लास्टिकचा असल्यामुळे. फायनली वरून झाकण and we are set for now. भयंकर पण मस्त वाटतंय. क्लास. थंडीचे दिवस एन्जॉय करा. बाय. डेंजरस काम. आखडले पूर्ण. डेंजरस काम झालंय. So hey guys, morning morning morning. Prakash. रात्री लवकर झोपलो आणि लवकर उठलोय खूप. चला वरती, चलो चल बस आता पांढऱ्या चल. बघू आला का? आला. मोबाईल घेऊ नकोस लगेच मस्ती करायला. उचलून उचलून घेऊन जाता काहीतरी. हां, yes, got it. You have done same thing. दरवेळेला काही ना काहीतरी उचलून घेऊन जातोय. हे आत्ता काठी घेतली, तुटली, बट तरीही प्रयत्न चालू आहे. काय जायचं, काय जायचं? चल चला जाऊ. ठीक आहे, टाकतो, बघू येतंय. होपफुली घेईल असं. घेतलं, डन. चल, इथं 2-3 आणून ठेवले.
कुणीकडे जायचंय घेऊन काठी? समजा इथं आणून टाकायची. तोड. हे गाईज, आत्ताच जस्ट मी शूट कंप्लीट केलेला आहे आणि छोटीशी बॅग माझी, ज्याच्यामध्ये ट्रायपॉड आणि माईक आहे. हा असा सेटअप लावलाय मी, चेअर, टेबल. पहिला इथे शूट झाला, सेकंड वाला मी तिथे केला. त्यामुळे ड्रम आहे, सीझर अँड ऑल, बऱ्याच गोष्टी इथे पडल्यात, जशाच्या तशा ठेवून निघालोय because आता खूप भयंकर भूक लागलेली आहे. इकडची भूक संपली आहे. आता सपोर्ट करा, सपोर्ट करायचं आता तुमचं काम चालू झालं इथे. सो चला सपोर्ट करा मला. आणि चला, I mean जबरदस्ती नाही आहे, बट करा सपोर्ट. ओके, चलो गाईज, भेटूयात थोड्या वेळात. बाय. हे गाईज, चला मग कुठे जायचंय? <laughs> कुठे नाही जायचं. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, आमच्या एका क्लायंटच्या, कस्टमरच्या रिक्वायरमेंट होत्या त्या पॉट्सच्या, पारसच्या. त्याच्यामध्ये आम्ही बरेचसे प्लांट्स लावले. त्यातला एक बेस्ट प्लांट आहे तो आहे कवटी चाफा, जो खूप लोकांना आवडला होता. ऑन the spot खूप लोक घेऊन सुद्धा जातात. तर त्याचं एक वेगळ्या कलरमध्ये, म्हणजे व्हाईट आणि क्रीमी कलर आहे, तो वाला सुद्धा खूप मस्त आहे आणि तो मी तुम्हाला दाखवतो आता कसा आहे. असा आलाय, एवढा आहे. आहे ना कमाल. व्हाईट क्रीमी असा कलर आहे कवटी चाफा. सो इथेही आलाय. कुठे गेला? इथे इथे. <clears throat> So येल्लोला एवढं मार्केट आहे की आमच्याकडचा सगळा स्टॉक संपलाय. सो होपफुली नवीन स्टॉक बनेल. <coughs> सो स्टे ट्यून. आणि व्हाईटवाले कवटी चाफा खूप सारे आहेत. ज्यांना कुणाला इंटरेस्टेड असतील जे कोणी, त्यांनी रीच आउट करा, व्हिजिट करा अभिनव नर्सरीला. Thank you guys, bye. Passion fruit बोल बरं. हॅलो हॅलो
हॅलो.
आहे का कोण? आहे का?
हॅलो.
हाय हाय, मी आहे. तर हे कोण रे?
कोणतरी आहे त्याच्यात.
मी आहे, मी. हे बघ, हा आहे मी.
हम्म.
दर कशा दाखव ओपन करून कसं आहे ते. हे दुसरं वालं पॅशन फ्रूट आहे. पडली, पडू देत सर. असला भारी वास येतो याचा. हा हा हा, हे डायरेक्ट खाऊ शकतो आपण, है ना. हे बाहेरच्या देशात मोस्टली, बाहेरच्या देशात हे लालवालं, हे पिवळं आपल्याकडचंच आहे, है ना.
हम्म. हम्म. हम्म.
कसला भारी माइल्ड वास येतो एकदम. खाल्लं भारी लागलं तुला?
चांगलं आहे. आपण मग पाणी घेतलं तसंच सेम लागतं.
हां सेमच आहे, पण हे जरा असं डायरेक्ट खाऊ शकतो आपण.
हम्म.
हे लाल फळ, ह्याच्या बिया असं हे करूयात. चल
त्याची पण रशी तोडली वाटतं कोणतरी.
ह्याची ना
पौर्णिमा.
हा सगळं.
त्याच्यामुळे ग्रीप आलाय त्याला.
यशानं नाही टाकलेलं. बस तंबू लावा त्याला तोंडावरती. वरंबा बनवतो तसा बनवायचा आपण, जसा बनवला होता ना पहिला तसाच त्याच टाईपमध्ये. आणि साईडनं करूयात मस्त, है ना.
हम्म.
खोरा देऊ का? हातानेच करतोय.
हम्म.
आणि नाच जरा बाजूने. वा परफेक्ट बसले बघ. ठीक आहे, 2-3 महिन्यातच चांगलं होईल ते, है ना.
हम्म.
त्याकडे बघूनच ऍक्च्युली पाणी घालायचं मन उडालं होतं, त्यामुळे ते मरायलाच लागलं होतं पूर्ण. सो आम्ही ही स्टिक लावली होती गुलमोहराची, 2-3 महिने झाले, फुटवा येतोय जातोय, बट काहीच झालं नाही. सो जे लोक विचार करतात कटिंगनी झाड येतं, ते त्याच्यासाठी कसं आहे की त्याला मुळच येत नाही, त्यामुळे ते ग्रोथ होण्यासाठी साधारणतः 6 महिने घेतं. 6 महिन्यांनी जर जगलं बाय चान्स तर ते झाड म्हणून तयार होईल, नाहीतर मग हे जे आत्ता आहे, आम्ही जे आत्ता करतोय त्या प्रोसेसने करावं लागेल. मूळ असणारं झाड म्हणजे प्रॉपर नर्सरीमध्ये किंवा प्रॉपर असं तयार केलेलं झाडच लावावं लागणार आहे. कटिंग आम्ही ट्राय केली आहे, जसं की मी सांगितलं 3 महिने कमीत कमी लागलेत, फुटवे आले आणि मरून गेले. सो ॲज अ टिप पाय गावलं कशा गावल माझ्या अंगावर उडू नाही म्हणजे झालं. अरे उडी मारून गेलाय बहुतेक तो कशा. हो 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 किती नाही नाही नाही, मला असं का वाटतंय खाली गेलाय म्हणून कशा. हो खाली आहे. नाही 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 खाली नाही. बघ तोंडावर जर उडी मारली ना तर मी जीवच घेणार त्याचा डायरेक्ट. मऊ मऊ लागेल की असं डुबू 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 डुबू. आहे का ते काय हे काय टाकतोयस? बेडूक आहे गावला.
सीताफळ तुम्ही टाकलं.
सीताफळ नाही ते, कमरकट्टा आहे तो, कमरकट्टा त्यातच टाकते. असा नाही गावणार तो रे.
पाणी कमी केलं तेव्हा तो गाव.
मला असं का वाटतं की त्याने उडी मारली म्हणून. हो किती, हो किती
गरम पाणी त्याच्यामुळे
तिथंच आहे खाली, त्या पिशवीच्या खाली, त्या दोन्हीच्या मध्ये. अरे दोन्ही पिशवीच्या मध्ये हो, इकडे तोंड केले तिथं नाही, मगाशी होताच तिथंच. हे बघ हा बघ, हा वाघ खाली थोडासा. हो खो खो इथे गेला फालतू साला. हे बघ इकडं, तुला नाही गावणार वाटतं तो.
पाण्यात सोडणं झालं. हा. तिकडं.
तसा होय हट करून जातोय. बसलाच एवढा दणकट तर झूमला दाखवतो मामा आहे. झेंडा खातोय मारायचा खाणं पिणं थोडी तू दिलंस म्हणून टाकणार.
कशाला खाण्यापिण्याला टाकायचं.
तर पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
<laughs>
तोपर्यंत टेक केअर.
गुंड्या गुंड्या गुंड्या.